नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अतिशय मऊसूत आणि जाळीदार अगदी झटपट होणारा हा Dhokla. चवीला तितकाच भन्नाट झालेला आहे. पहिल्यांदा जरी करत असाल तरी अशाच प्रकारे तुमचा सुद्धा Dhokla होईल. संक्रांत संपलेली आहे, हळदी कुंकाची लगबग चालू आहे. तर आपल्या मैत्रिणीला नाश्त्याला देण्यासाठी हळदी कुंकू पार्टीसाठी आपण असा अगदी साधा सोपा परफेक्ट जाळीदार Dhokla बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी एक ग्लास पाणी घेतलेला आहे. इथं आपण पाव किलो म्हणजेच अडीचशे ग्रॅम बेसन पीठपासून Dhokla बनवतोय. तर इथं किलोचं आणि ग्लासचं प्रमाण सांगितलेलं आहे. आता हा टीस्पून आणि हा आपला जो पोहे खायचा चमचा असतो ते, तर हा चमचा भरून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये ओतला तर अशा प्रकारे सपाट चमचा होतो. इथं एक सपाट चमचा मीठ आपण याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये तीन ते चार चमचे साखर टाकून घ्यायची आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कितपत Dhokla थोडासा कोणाला गोड आवडतो तर कोणाला मीडियम आवडतो तशा प्रकारे साखर टाकून घ्यायची आहे. ही साखर टाकून घेतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेऊया, म्हणजे घशात Dhokla अडकल्यासारखा होणार नाही किंवा कोरडा वाटणार नाही. दोन ते तीन चमचे तुम्ही टाकू शकता. आता हे पूर्ण मिश्रण आपण ढवळून घ्यायचं आहे. तर इथं आपण दोन चुटकी हळदी पावडर टाकायची आहे. दोनपेक्षा जास्त टाकायची नाही, खूप सुरेख रंग येतो एवढ्यासुद्धा हळदीने. आता हे ढवळून झालं की आपण याच्यामध्ये निंबू सत्व टाकून घेऊया. तर निंबू सत्व असं सपाट चमचा, आता मोठे मोठे खडे आहेत त्यामुळे थोडासा अंदाज चुकतो, तर आपण जो पोहे खायचा चमचा आहे त्याच्यामध्ये टाकल्यानंतर थोडंसं मी कमी टाकलेलं आहे, तर असं थोडंसं फुल भरला माझ्याकडून चमचा. तर शेवटी जेव्हा मी टाकलं तेव्हा थोडंसं चमचा ओला असल्यामुळे जे राहिलं होतं ते मी तसंच राहू दिलं. तर सपाट चमचा अर्धा घ्यायचा आहे. हे बघा चमच्याचं जे आहे ते तसंच राहिलेलं आहे, बरोबर सपाट चमचा घ्यायचा आहे, अर्ध्याला थोडासा कमी घेतला तरी चालेल. आता हे बॅटर छान असं ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून साखर निंबू सत्व व्यवस्थित मिक्स होईल. आता बेसन पीठ भरताना आता पाव किलो बेसन पीठ कसं घ्यायचं हे कळणार नाही, तर इथं हलक्या हाताने हा ग्लास भरून घेऊया. दीड ग्लास जर बेसन पीठ घेतलं तर पाव किलो होतं. ग्लास अशा प्रकारे घरात असेल तर मी कशामुळे असं माप सांगते, जेणेकरून आपल्या मैत्रिणीची रेसिपी चुकणार नाही. अगदी हलक्या हाताने, खूप दाबून भरायचं नाही, नाही तर खाण्याचा सोडा वगैरे किंवा निंबू सत्व कमी पडेल किंवा खाण्याचा सोडा जर कमी पडला तर Dhokla आपला फुलणार नाही. आता हा एक ग्लास झालाय, आणखीन अर्धा ग्लास आपण भरून घ्यायचा आहे. ही जी गोल पळी आहे त्यांनी तीन पळी जर टाकलं तर अर्धा ग्लास होतो. आता इथं पळी भरताना सुद्धा जास्त जर घेतलं तर थोडं जास्त होऊ शकतं, थोडंसं कमी केले मी. आता हे दीड ग्लास बेसन पीठ झाले, ह्याला चाळून घ्यायचं आहे. आणि चाळून कशामुळे घ्यायचं तर नाही जरी घेतलं तरी आपण जेव्हा मिक्स करतो तेव्हा होतं मिक्स, तर हे पूर्ण चाळून घेतले. याच्यामध्ये थोडंसं छोट्या गिरणीहून जरी आणलं तरी दुसरे कण राहू नये किंवा खाताना ते व्यवस्थित मध्ये लागू नये ढोकळ्यात, म्हणून चाळून घ्यायचे. आता इथं हे पूर्ण मिश्रण एकजीव झाल्यानंतर किंवा ढवळून घेतल्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडं बेसन पीठ, निम्मं बेसन पीठ तरी असं थोडं थोडं टाकून घ्यायचं आणि ढवळून घ्यायचं.
याच्यामध्ये पहिल्यांदा जर गुठळ्या झाल्या तर मोडायला खूप जड जातं, त्यामुळे बेसन पीठ चाळून घेतलं की गुठळ्या होणार नाहीत किंवा मोडताना सुद्धा त्रास होणार नाही. तर असं थोडं थोडंसं बेसन पीठ आपण पूर्ण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीनं आणि परफेक्ट रेसिपी आहे. याच्या अगोदर बऱ्याच वेळा काय होतं, सगळ्यांनाच Dhokla आवडतो, असं कोणीच नसेल की त्याला Dhokla आवडत नाही, पण थोडंसं कधी चुकलं की परत आपण ह्या वाटेला जात नाही किंवा ते करायचंच नको म्हणतो. तसं न करता एकदा जरी चुकलं तरी दुसऱ्या वेळेस थोडंसं प्रमाण कमी घेऊन एकदा हात बसला किंवा एकदा आपल्याला अंदाज आला की ती रेसिपी चुकत नाही. तर इथं मी आज पाव किलो बेसन पिठापासून बनवते. याच्यामध्ये पाच ते सहा व्यक्ती आरामात खाऊ शकतात सकाळच्या नाश्त्यासाठी, किंवा कोणी अचानक पाहुणे वगैरे आले किंवा नाश्ता करायचा असेल तर अशा प्रकारे जरी केलं तरी अगदी झटपट ही रेसिपी होते, जास्त वेळ लागत नाही किंवा हे पूर्ण एकजीव झालेले बघू शकता. आणि हे प्रमाण एकदम परफेक्ट असं घ्यायचं आहे, कुठलंच कमी जास्त प्लीज करू नका. आता हे विस्करणं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, कडेला वगैरे लागलेलं सुद्धा, जेणेकरून पूर्ण बॅटर तयार झाल्यानंतर याच्यामध्ये कोरडं पीठ जाणार नाही. त्यामुळे अशा प्रकारे थोडं लागलं तर त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बऱ्यापैकी मिक्स झालेलं आहे बघू शकता आणि एकजीवसुद्धा झाले, ह्याच्यात गुठळ्या वगैरे बिलकुल झालेले नाहीत. हे प्रमाण अतिशय परफेक्ट आहे. पाण्याचं प्रमाण व्यवस्थित असेल तर तुमचा Dhokla चुकण्याचा किंवा बिघडण्याचा प्रश्न येत नाही. तर आता हे मिक्स करून झाल्यानंतर आता हे बॅटर तयार झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनिट आपण हे झाकून ठेवणार आहोत, म्हणजे पीठ आणखीनच हलकं होतं. आता हे पीठ तयार करून घेतल्यानंतर ज्याच्यामध्ये Dhokla वाफवून घ्यायचा आहे त्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. प्लेटमध्ये करा किंवा असे टीन असेल त्याच्यामध्ये केलं तरीही चालतं तुमच्या आवडीनुसार. आता मोठं ताट जर असेल तर ती बसायला जास्त मोठं पातेलं लागतं, मग ते शूट करायला जड जातं. त्यामुळे मी इथं दोन भागामध्ये हा Dhokla तयार करते. म्हणजे एका टीनमध्ये सव्वाशे ग्रॅम बेसन पीठ बसतं त्यामुळे. आणि जर का तुम्हाला खूप असं जाडीला उंच करायचं असेल तर एका टीनमध्ये टाकला तरीही चालतो. तर आता हे पूर्ण ग्रीस करून झालेलं आहे.
हळदी कुंकाच्या पार्टीसाठी हा Dhokla बनवणार असाल तर प्रमाण दुप्पट तिप्पट करू शकता.
आता हे बाजूला करून घेऊया आपण. आता इथं इडली पात्रामध्ये एक स्टँड ठेवायचं आणि त्याच्यामध्ये पाणी ठेवून घेतलेलं आहे मी. आणि हे पाणी आपण सात ते आठ मिनिट गरम करून घेऊया, तोपर्यंत आपली पुढची प्रोसेस होते. त्या इडली पात्रात तो डब्बा बसतोय का बघायचा, किंवा कढईमध्ये करत असाल त्याच्यामध्ये सुद्धा डब्बा बसतोय का, वरती झाकण व्यवस्थित ठेवता येते का हे चेक करायचे. तर आता इथं आपण हे गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता हे हा सुद्धा डब्बा आपण चेक केला आहे बसतोय का कसं, नाहीतर झाकणाला चिकटलं की झाकणाचं पाणी त्या डब्यामध्ये पडतं आणि Dhokla जे आहे ते व्यवस्थित असा होत नाही, फुलला जात नाही किंवा पाणी होतं त्यावर. आता हे पाणी गरम झालेलं आहे.
त्यातला डब्बा काढून घेतला आहे किंवा टीन बा बाजूला मी करून घेतलेला आहे. आता पुढची प्रोसेस करूयात आपण. तोपर्यंत हे पाणी आपलं गरम होते. आता इथं पंधरा मिनिट झालेले आहेत, आपण हे ठेवलं होतं. बघू शकता एकदम छान असं हलकं हे बॅटर झालेलं आहे किंवा मुरलेलं आहे बेसन पीठ. त्यामुळे ढोकळा आणखीनच म्हणजे होतो किंवा छान फुलला जातो. त्यामुळे दहा मिनिट तरी बाकीची प्रोसेस करेपर्यंत आपल्याला हे ठेवणं गरजेचं आहे. आता आपण याच्यामध्ये खाण्याचा सोडा खाण्याचा सोडा अगदी व्यवस्थित घ्यायचा आहे. खूप जास्त जर खो खाण्याचा सोडा झाला तर बऱ्याचदा म्हणतात की हळदी पावडर जास्त झाली की असं रेड पॅचेस येतात, तर तसं नाही. खाण्याचा सोडा जर जास्त झाला तर मध्ये लाल लाल असं उमटतं, त्यामुळे खाण्याचा सोडा अतिशय व्यवस्थित घ्यायचा. आता इथं बघा हा गोल जे टीस्पून होता त्याने घेतलेला आहे हा, पण हा सोडा जास्त होतो. इथं मी बरोबर सपाट असा म्हणजे वरच्या जी कडा आहे तिथपर्यंतच घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे जास्त जर घेतला तर खाण्याचा सोडा जास्त होईल, तुम्हाला वाटेल की जास्त फुलेल म्हणून जास्त घालायचं, असं नाही. आता ह्या खाण्याच्या सोड्यावर आपण पाणी टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे याच्यामध्ये निंबूसत्व आणि खाण्याचा सोडा टाकला की हे बॅटर असं ॲक्टिव्ह होतं किंवा म्हणजे काम करण्याची प्रोसेस चालू होते. इथं जास्त वेळ घालायचे नाही, साधारण दोन ते तीन सेकंदामध्ये मध्येच हे आपल्याला बॅटर असं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे आणि एकाच डायरेक्शनमध्ये फिरवायचं आहे, म्हणजे कुठं सोडा कमी जास्त होणार नाही, नाहीतर लाल पॅचेस उमटू शकतात. त्यामुळे व्यवस्थित असं तर बघू शकता किती हलकं आणि फ्लफी हे बॅटर झालेलं आहे. जास्त इथं खूप वेळ ठेवायचं नाही, दोन ते तीन सेकंदामध्ये हे मिक्स करून घेऊन आपल्याला जे आपण डब्याला ग्रीस करून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये हे बॅटर टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपला ढोकळा जे आहे ते व्यवस्थित फुलेल. इथं जर जास्त वेळ गेला तुमचा तर ढोकळा जे आहे ते व्यवस्थित फुलणार नाही, त्यामुळे पटकन मिक्स केल्यानंतर लगेचच, त्याच्यामुळे अगोदरच कढई वगैरे गरम करायला ठेवायची, म्हणजे ही प्रोसेस गडबडीने करणं गरजेचं आहे, नाहीतर एवढी प्रोसेस व्यवस्थित करून आपण फायदा होणार नाही. आता हे टॅप करून घेऊया. असे छोटे छोटे बबल आलेत, याचा अर्थ बॅटर आपलं परफेक्ट झाले. तर इथं आपलं पाणीसुद्धा छान गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये हे डबे ठेवून घेऊया आणि हे ठेवल्यानंतर आपल्याला मध्ये मध्ये उघडून पाहायची गडबड असते, तसं न करता वीस ते पंचवीस मिनिट हा ढोकळा आपल्याला वाफवूनच घ्यायचा आहे. इनो ॲक्टिव्ह होतो जेव्हा आपण वाफेवर ठेवतो तेव्हा, आणि जर का मध्ये मध्ये उघडून जर पाहिलं बाहेरची थंड हवा भांड्यामध्ये जाते आणि कुकिंग प्रोसेस जी आहे ती स्टॉप होते, त्यामुळे वीस ते पंचवीस मिनिट याला बिलकुल उघडायचं नाही. आता आपला हा ढोकळा जे आहे ते वाफवून झालेला आहे. बघू शकता अतिशय छान प्रकारे फुललेला आहे. टूथपिक याच्यामध्ये रोवून पाहिल्यानंतर एकदम क्लीन निघलेली आहे, त्यामुळे आपला ढोकळा परफेक्ट वाफवून झाला आहे. तर आता हा ढोकळा जे आहे ते आपण बाजूला करून घेऊया. तर हाही ढोकळा दोन्ही भांड्यातला परफेक्ट झालेला आहे. आता इथं प्रकाश थोडा कमी जास्त होतो, त्यामुळे थोडासा याचा रंग वेगळा वेगळा दिसतो तुम्हाला. तर बघा टूथपिक एकदम परफेक्ट निघलेली आहे. आता हा दहा ते पंधरा मिनिट छान थंड करून घेऊया ढोकळा.
ढोकळ्यासाठी तडका बनवूया. एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे, तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. फुल भरून एक चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये मोहरी छान तडतडू द्यायची. कच्ची मोहरी राहिली तर ढोकळा बिलकुल व्यवस्थित लागणार नाही, मध्येच मोहरी टचटच अशी लागते. त्यामुळे मोहरी छान तडतडल्यानंतर इथं आपण हिरवी मिरचीला कट लावून घेतलेली चार ते पाच हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे आणि पाव चमचा मीठ टाकून घ्यायचा आहे. दोन काडी कढीपत्त्याचे टाकून घेतलेले आहेत. गॅस अगदी लो करून घेतलाय, हाय फ्लेम करायची नाही. आणि इथं एक कप पाणी टाकून घेतले. आता याच्यामध्ये दोन ते तीन चमचे साखर टाकून उकळून घ्यायचा आहे, म्हणजे आपला तडका तयार होतो. तर आपला ढोकळा सुद्धा थंड झालेला आहे. डीमोल्ड करून घेताना बघा साईड आपोआप किंवा कडा सुटलेले आहेत, तरीही बताईच्या साहाय्याने आपण ह्या कडा सोडवून घेऊयात. आणि त्याच्यानंतर एखादा ताट वगैरे घ्यायचा आणि पलटी करून ढोकळा घ्यायचा आहे. तर बघू शकता एकदम छान आणि सुरेख असा फुललेला सुद्धा आहे आणि तितकाच दिसायला सुद्धा सुरेख झालाय. जाळी सुद्धा खूप छान आलेली आहे ढोकळ्याला. तर हाही ढोकळा तुम्हाला दाखवते डिमोल्ड करून. तर हे बघा एकदम परफेक्ट अशी जाळी आलेली आहे. आणि तुम्हाला जर मोठ्या प्लेटमध्ये किंवा ताटात जर करायचं असेल तर मोठ्या पातेल्यामध्ये वाफवून घ्यावा लागेल, त्यामुळे हे डबल काम करण्याची गरज पडत नाही, एकाच वेळी पूर्ण ढोकळा स्टीम होतो. तर असं याला परत याला सुलटा करून घेतलेला आहे मी. आता आपण ह्याला कट करून घेऊया. तर कट करताना सुद्धा तुम्हाला जाणीव होत असेल की ढोकळा किती परफेक्ट झालेला आहे किंवा जाळी किती सुरेख आलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि तुम्ही व्हिडिओला लाईक न करता तसंच जाता तर प्लीज तसं करू नका, म्हणजे आपली रेसिपी कितपत परफेक्ट झाली हे मला लाईकद्वारे कळतं. तर हे ढोकळा आपला कट करून झालेला आहे. तर मी तुम्हाला एक पीस उचलून दाखवते. हे बघा किती सुरेख जाळी आलेली आहे, अगदी स्पॉन्जी असा हा ढोकळा झालेला आहे, बिलकुल आंबट झालेला नाही, प्रमाण अगदी परफेक्ट असं आहे. हाही ढोकळा बघा तितकाच सुरेख आणि मस्त झाला आहे. हे बघा जाळी किती सुरेख आलेली आहे ह्याला सुद्धा. तर बाहेरून विकत आणण्यापेक्षा मोजक्या साहित्यात भरपूर तयार होतं घरी केल्यामुळे. त्यामुळे तुम्हीही अशा प्रकारे नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगायला बिलकुल विसरू नका. आता आपण ह्या ढोकळ्यावर तडका टाकून घेऊया. ढोकळा बऱ्यापैकी थंड झाला आहे, पण तडका जे आहे ती थोडासा नॉर्मल गरम आहे, खूपसुद्धा गरम टाकायचा नाही, थोड्याशा हलक्याशा. आता थंडीचे वातावरण असल्यामुळे थोड्याशा हलक्याशा वाफा निघतात त्याच्यामधून. म्हणजे काय होतं, ढोकळा थंड असला तर हे जे तडका आहे ते थोडंसं गरम पाहिजे, म्हणजे अपचूप करून घेतो ढोकळा. आणि तुम्हाला हवा तेवढा बनवून टाकू शकता. पण इथं पाव किलोसाठी मोठा एक कप भरून जर पाणी केलं तर पुरेसं होतं. जर का जास्त तुम्हाला आवडत असेल तर पाणी जे आहे ते दोन कप टाका. तर आता पूर्ण ढोकळ्यावर हे तडका टाकून घेऊया. आणि ढोकळ्यावर तडका टाकल्यानंतर साधारण दहा मिनिटासाठी हा तसाच ठेवून द्यायचा आणि त्याच्यानंतर मग वाढायचा आहे, लगेचच घ्यायचा नाही खायला. त्या ढोकळ्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरी काही हरकत नाही.
अगदीच परफेक्ट आणि सुंदर असा हा ढोकळा आपला तयार झाला आहे. किती सुरेख दिसतोय बघा, कलरसुद्धा अगदीच परफेक्ट आलेला आहे. दोन चुटकीच हळदी पावडर आपण याच्यामध्ये ॲड केला आहे, कुठलाही फूड कलर टाकलेला नाही. तर याचे सर्व पीसेस मी तयार करून घेतल्यानंतर प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तर एक ढोकळ्याचा पीस तुम्हाला तोडून दाखवते. अगदी स्पॉन्जी आणि जाळी किती सुरेख आलेली आहे बघा, अगदी लुबलुबीत असा ढोकळा झालेला आहे. तर आपण हा ढोकळा तोडून पाहूयात. हे बघा, अगदी परफेक्ट जाळी आलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.